mejwani mejwani mejwani.
वदनी कवळ घेता नाम घ्या मेजवानीचे.
khamang mejwani.
देशस्थ कोकणस्थ ग्रामस्थ समस्त
ग्रामस्थ समस्त सिकेपी मालवणी आगरी आणि कोळी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani mejwani. Veg non veg, चमचमीत झणझणीत कोशिंबिरी आणि चटणी.
जिभेला सुटलंय पाणी.
mejwani mejwani mejwani.
mejwani mejwani.
khamang mejwani. याल ना जेवायला?
याल ना जेवायला?
हाय, khamang मेजवानीच्या khamang एपिसोडमध्ये मी ज्योती तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. मैत्रिणींनो, कसं आहे ना, उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत. पोळी, भाजी, भात, डाळ हे खाऊन खाऊन कंटाळा आलेला असतो आणि मुळातच गरमीचं हे सगळं नाही जात. मग लहान मुलांना अशा वेळी खेळण्याची सुट्टी तर चालू आहे, खेळ तर भरपूर चालू आहेत, मग एनर्जीसाठी काहीतरी वेगळं आणि स्पेशल देण्याची गरज असते, ज्यामुळे त्यांचं पोटही भरेल आणि पौष्टिकता सुद्धा विचारात घेता येईल. असाच एक पौष्टिक आणि पोट भरणारा, शिवाय लहान मुलांना आवडेल याचा विचार करून बनवलेला एक पदार्थ आज आपल्याला आपली एक मैत्रीण बनवून दाखवणार आहे. चला भेटूया आपल्या नवीन मैत्रिणीला. या. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार, मी मधुबाला निकम.
बरं, आणि काय करता आपण?
मी कार्मेल स्कूलमध्ये टीचर आहे.
ओके. आणि मी माझ्या मैत्रिणींना सांगितलंय की तुम्ही आज पौष्टिक आणि लहान मुलांना आवडेल असा पदार्थ करून दाखवणार आहात. काय करतोय आज आपण?
आज आपण बनवतोय vegetable soup with tomato speciality.
O wow, ऐकायला तरी छान वाटतंय ना. पण हे कसं काय सुचलं तुम्हाला?
खरं सांगू का, मुलं भाजी वगैरे खायला खूप कटकट करतात, स्पेशली दुधी, बीट, गाजर हे काही खायलाच मागत नाही.
हम्म, बरोबर. हो.
माझा मुलगा तो निवडून निवडून काढतो.
हम्म,
त्यामुळे मला जरा असं डोक्यात आयडिया आली का त्यांना तीच गोष्ट असं दिली का ते म्हणजे त्यांना दिसणार नाही.
बरोबर.
मग सूपमध्ये टाकलं त्याच्यात सूप पौष्टिकही होतो, टोमॅटो सूप, आणि त्यांना दिसतही नाही, त्यांना कळतही नाही आपण त्याच्यात काय टाकलंय. तो पौष्टिक प्लस टेस्ट प्लस कलर, बीटनी कलर सुद्धा छान येतो.
हम्म, अगदी.
त्यामुळे ती आयडिया आली आणि ती मी नेहमी बनवते.
अच्छा, आणि आता गरमीचा सीझन चालू आहे, जसं मी म्हटलं की मुलं जेवत नाहीत, मग हे पोट भरण्यासारखंही आहे ना, म्हणजे सूपनी?
हो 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 हो, पोट भरण्यासारखंही आहे तो, कारण त्याच्यात याच्यात जनरली आपण जेव्हा सूप खातो ते घट्ट करण्यासाठी ते लोक कॉर्न कॉर्नफ्लोअर वगैरे यूज करतात.
हम्म. हा, कॉर्नफ्लॉवर वगैरे यूज करतात.
मी ते आता काही यूज करणार नाही आहे.
हम्म.
घट्ट म्हणजे तो फक्त भाजीनेच घट्ट होणार आहे, त्यामुळे ऑटोमॅटिकली पोट भरतो.
अच्छा.
आणि याचीही स्पेशालिटी काय आहे का हा कुठलाही सीझन, सूप म्हणजे ऑल सीझन.
हा, कधीही खाऊ शकतो.
हां, थंडीमध्ये स्पेशली खूप मजा वाटते. हा, गरम गरम.
हो हो, गरम गरम सूप आणि वाह, मस्तच.
हां हां.
<laughs> बरं, आणि कसं काय म्हणजे मुलांसाठी करायचं का- मुलं
मला ॲक्च्युली ना मुलं खूप आवडतात.
हो का?
तुम्हाला सांगू का, मी कार्मेलमध्ये जरी कामाला असली ना तरी मी आत्ता जस्ट एप्रिल महिन्यात म्हणा दरवर्षीच घेते मी समर कॅम्प घेते मुलांसाठी.
हम्म हम्म. अच्छा. अरे वा, मस्तच.
मग यंदाही घेतला होता का?
हो, यंदाही काय आम्ही कॅम्प घेतलेला.
हां, किती मुलं होती साधारण?
चार साधारण सत्तर पंच्याहत्तर मुलं होती.
बापरे, सत्तर पंच्याहत्तर मुलं.
हो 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 हो.
मस्त. आणि काय वयोगट होता?
वयोगट होता मुलांचा चार वर्षापासून चौदा वर्षापर्यंत. पण आम्ही गट केलेले, म्हणजे वयानुसार आम्ही त्यांना ऍक्टिव्हिटीज देत होतो आणि खूप खूप मजा त्यांनाही आली आणि मलाही आली.
हो का? अच्छा, बरं बरं. हो ना.
हो.
आणि काय ऍक्टिव्हिटीज घेतल्या?
त्यात आम्ही ड्रॉइंग घेतलं, क्राफ्ट घेतलं, खूप मजा आली.
हो ना. अरे वा, मस्तच मजा केलेली दिसते त्यांनी. पण त्यांनी काय काय मजा केली आणि काय काय ऍक्टिव्हिटीज केल्या हे आपण पदार्थ करता करता जाणून घेऊच या. सुरुवात करूया ना पदार्थाला.
हो, चालेल.
बर, आपण काय काय साहित्य घेतलं या पदार्थासाठी?
आपण घेतलंय टॅमॅटो, गाजर, दुधी, बीट, साखर, काळा मीठ, काली मिरी, आलं, बटर आणि चवीनुसार मीठ.
हम्म. ओके, म्हणजे मस्त थोडक्यातच आहे, फार काही वेगळं नाही.
हो, थोडक्यातच आहे, पटकन होतो तयार.
हम्म. म्हणजे मुलं अगदी खेळून आली, कंटाळलेली आली आणि मस्त म्हणाली मम्मी भूक लागली की असं पटकन बनवून देऊ शकतो ना आपण.
हो हो हो.
बरं, करूया आपण सुरुवात.
हो, नक्की करूया. हे बघा, आपण ह्या सगळ्या भाजी जी घेतल्या होत्या यांना सगळ्यांना उकळून घ्यायचं आहे.
हम्म. अच्छा,
हां, कुकरमध्ये पटकन दोन तीन शिटी घेऊन उकळून घ्यायचं आहे.
बरं बरं.
मी हे असं उकळून तुमच्यासाठी आणलं आहे.
अच्छा, आपला वेळ वाचायला पाहिजे म्हणून त्यांनी आधीच वाफवून ठेवलेला आहे ना.
हां, हो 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 हो.
ओके.
आणि आता याचा फक्त बाकी भाजींचा काही प्रॉब्लेम नाही आहे, पण याचा फक्त मात्र साल, हा साल आपल्याला असं पटकन हे केलं तर पील होते, पटकन निघून जाते ती.
टोमॅटो. हां, बरोबर.
हां, असं फक्त
वाफलेला असल्यामुळे साल काढायला असं काही वेगळं हे नाही, लगेच.
काही वेळ जात नाही. हां, आणि मग याला मिक्सरमधून आपल्याला बारीक करायचं आहे.
अच्छा,
हां, मी पल्प करून आणला आहे.
अरे वा, तेही रेडी आहे. <laughs>
हे बघा, असा हा पल्प तयार होतो याचा.
ओके, हे पण रेडीच आहे ना.
हो हो.
कसं तुम्ही टीचरही आहात आणि बाकी सगळं घर हाऊसवाईफ पण आहात, त्यामुळे टाइम मॅनेजमेंट हे खूप महत्वाचं आहे ना.
हां, हो, खूप महत्त्वाचं असतं.
ते बघायला मिळतं इथे की जॉब करणाऱ्यांना टाइम मॅनेजमेंट किती महत्वाचं असतं.
बरोबर.
<laughs>
हे खरं तर गृहिणींनी पण जर टाईम मॅनेजमेंट केलं तर त्यांना बाकीच्या ॲक्टिव्हिटीज खूप काही करता येतात. नाहीतर जनरली गृहिणी काय कंप्लेन करतात की वेळच मिळत नाही, वेळच मिळत नाही.
नक्कीच नक्कीच, वेळच मिळत नाही.
आम्ही विचार करतो, अरे वेळ तर सगळ्यांनी देवानी देवानी सगळ्यांना ट्वेंटी फोर आवर्स दिलेले आहेत.
बरोबर.
आम्ही दोन्ही करून आम्हाला वेळ अजून पुरेशा भेटतो की मी कॅम्प वगैरे घेते.
हो, अगदी अगदी. पण त्याची आवडही तितकीशी लागते.
हो, ती नक्की गोष्ट आहे. आवड असेल ना तर माणूस काहीही करतो.
आणि हल्लीच्या महिला अशा चूल आणि मूल असं इतपत राहिल्याच नाही आहेत, हे सगळं करायला लागतं आपल्याला.
राहिलं नाहीये.
ओके, आपण अच्छा, डायरेक्ट आपण कुठली फोडणी बिडणी असा प्रकार कुठलाच नाही.
आपण आता पल्पची उकळी घेऊया. काही नाही, काही नाही.
आपण त्याच्यात बीटचा वापर केल्यामुळे रंग किती सुंदर आलाय, खरंच अगदी.
रंग खूप सुंदर येतो, मुलांना हा अट्रॅक्ट करतो आणि त्यांना मेन कळतही नाही याच्यात काय टाकलंय आपण.
हम्म. हो अगदी. असं बीट खायला दिलं तर अजिबात चाखणार सुद्धा नाहीत ना.
अरे खरं सांगू का, बीट तुला पण जर दिलं ना, मला वाटतं तू पण खाणार नाही.
हो ऍक्च्युली.
हम्म.
<laughs> आणि दुधी, दुधीचा तर प्रश्नच येत नाही ना.
बरोबर, प्रश्नच येत नाही. त्याची भाजी जर केली ना तर दुसऱ्या दिवशी मलाच खायला लागते ती.
हो अगदी. हो ऑफकोर्स, दुधीची भाजी बिजी करून दिल्यानंतर नाही खातच नाही कोणी.
नाही कोणाला आवडत.
त्यापेक्षा हे मस्तच आयडिया आहे अगदी. आणि हां, ओके.
दोन मिनिटात आता उकळी येईल.
दुधी खूप हेल्दी असते ना आपल्यासाठी.
दुधी सर्वात पौष्टिक भाज्यांमध्ये म्हणजे दुधी.
हम्म, हम्म, हम्म.
पालक आणि दुधीचा मुलांनी हे खाणं खूप खूप गरजेचं आहे. कारण पालक त्यातल्या त्यात पालकचाही पराठा वगैरे करता येतो आपल्याला.
हो, अगदी अगदी.
हां, तसं दुधीचा पराठा करता येतो, दुधीचा शिरा करता येतो, हलवा करता येतो.
बरोबर.
आणि हे याच्यात तर दुधी मेन म्हणजे कळत सुद्धा नाही मुलांना का आपण दुधी टाकली आहे.
नाही कळत. अगदी नक्कीच. ह्याच्यात आपण अजून काय काय ऍड करू शकतो? म्हणजे पालक वगैरे जसं म्हणाला तसं.
हां, आपण पालकही सुद्धा याच्यात करू शकतो.
हम्म.
फक्त याचा कलर आता जो रेड आलाय ना तो ग्रीनिश कलर येईल, तोही खूप सुंदर लागतो.
हां. अच्छा. मग असं आपण मुलांना सांगू शकतो ना, ग्रीन सूप बनवलंय मम्मीनी आणि <laughs> ते खा म्हणून.
ग्रीन सूप बनवले. हां हां हां.
<laughs> किंवा मग ह्याच्यामध्ये सुद्धा आपण जे गार्निशिंगला इतर वेळी कोथिंबीर वगैरे वापरतो त्याच्याऐवजी समजा पालक वापरला तर अगदी बारीक चिरून.
अं, मी अजून कधी ट्राय नाही केलंय, पण बहुतेक तसं केलं तर मुलं खायला थोडासा त्रास देणार.
हां. हां, दिसेल ना ते.
मिक्सरमधून हां दिसेल ना.
<laughs> बरोबर.
जर ते असं मुलांनी जर खाल्लं असतं हां लगेच तर नाही, पण मिक्सरमधून बारीक केलं आणि हे केलं ना तर टेस्ट सूपचा राहतो आणि पौष्टिकता पूर्ण पोटात जाते.
हल्ली मुलांना चिटिंग केलेली लगेच कळते हा मम्मी ते. हां, येस. आणि टोमॅटो आहे त्यामुळे ती टेस्ट तर छानच येणार आहे.
हो हो हो,
बाकी त्याच्यात आपण काही ऍड करू शकतो.
करता येईल. आता हे उकळी येत असतानाच आपल्याला त्याच्यात
साखर.
चवीनुसार साखर टाकायला पाहिजे.
अच्छा. तरी बऱ्यापैकी साखर घातली ना आपण म्हणजे.
हां, कारण टॅमॅटो एकदम लाल नव्हते माझे, एकदम जर कडक आणि लाल असेल तर साखर कमी लागते.
अच्छा. हां.
तो हा थोडासा नाहीतर तुरट लागेल, आंबट लागेल.
ओके ओके. तुरट लागेल हां. हं.
थोडासा काला मीठ हे जास्त घातला तर कडू लागेल, त्यामुळे एकदम थोडंसं फक्त चवीनुसार घ्यायचं आहे आपल्याला.
बरोबर. बरं बरं.
आणि ऑलरेडी आपण मीठ टाकलेलं आहे त्यामुळे हे खूपच कमी लागेल.
हां, बरोबर. मग काळं मीठ आपण पोटाला चांगलं असतं ना म्हणजे.
पोटाला पचनाला खूप चांगलं असतं, टेस्टही वाढते त्याची.
आणि टेस्टही वाढते ना. हां, म्हणजे बाहेरचा चाट मसाला वगैरे यूज करण्यापेक्षा हे अ, काळं मीठ बेटर असतं ना.
हो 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 हो. नाही, चाट मसाला वेगळा असतो आणि काळा मीठ वेगळा असतो.
अच्छा.
याला सेंद्रिय मीठ सुद्धा म्हणतात किंवा पांढरा मीठ सुद्धा म्हणतात.
अच्छा अच्छा. ओ <laughs> नाही, ते काळं मीठच बरं आहे.
<laughs> काळा मीठच बरं आहे.
<laughs>
<laughs> याचा ॲक्च्युली स्मेल थोडासा विचित्र असतो, त्यामुळे त्याला तसं नाव पडलेलं आहे.
अच्छा. ओके.
<laughs> आपण टाकणार, मी काली मिरीची पावडर करून घेतलेली आहे, त्या मिरीची पावडर टाकणार.
अच्छा. ओके. हां, म्हणजे तिखटपणा येण्यासाठी असं काहीच आपण वापरलेलं नाहीये, म्हणजे इथे मिरची नाहीये किंवा कुठल्याही प्रकारची मिरची पावडर मसाला वापरलेलाच नाही.
तिखटपणा थोडासा, काही नाही नाही आहे, तर थोडासा हां टेस्ट पण येते त्यांनी.
त्यापेक्षा मग आपण काळी मीठ. ओके.
आणि थंडीच्या सीझनमध्ये स्पेशली जर तुमचा घसा बसलेला आहे, तुम्हाला खोकलाचा त्रास होतोय, तुम्हाला ताप आलेला आहे, तेव्हा हे तुम्ही फक्त एवढासा करून खाऊन पोटही भरणार तुमचा, आणि शिवाय तुमच्या घसाला, तुमच्या खोकल्याला हा मस्त उपाय आहे.
अच्छा. हम्म, हम्म. हां, बरोबर. अच्छा. म्हणजे टेस्टी प्लस आरोग्यवर्धक असंही म्हणता येईल ना आपल्याला.
हो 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 हो.
येस.
मी याचा पण पावडर करून घेतलेला आहे.
आल्याची का? ही आल्याची पावडर होती ना?
आल्याची पावडर होती.
ओके.
आता उकळी आली,
बरं, पूर्ण उकळी यावी लागेल ना याला?
पूर्ण उकळी यायला लागेल.
बरं, मगाशी तुम्ही मला त्या तुमच्या ऍक्टिव्हिटीज बद्दल सांगत होतात, काय काय ऍक्टिव्हिटीज घेतल्या?
हां, हां. अ, मी कसं कॅम्पमध्ये वेगवेगळ्या टाईपच्या ड्रॉइंग्स घेतल्या, म्हणजे थंब प्रिंटिंग, स्प्रे पेंटिंग, क्राफ्टही वेगवेगळ्या टाईपचं घेतले, कोलाज वर्क घेतला आहे.
ओ अच्छा
त्यांना कापसाचं भावली, कापसाची आपला कॉटन असतो ना कापूस, त्या कापसाचा रॅबिट बनवायला शिकवलेलं आहे.
अच्छा हम्म. अरे वा.
शिवाय आम्ही मस्त पार्लेजी कंपनीत गेलो होतो मुलांना दाखवायला की कंपनीमध्ये बिस्किट कसे बनवतात.
अच्छा. अरे वा, मस्तच.
म्हणजे मुलांना तर सोडा, आम्हाला सुद्धा एवढी मजा आली ना.
हो ना.
हो हो हो, कारण असं कधी बघितलं नव्हतं. तर आम्हालाही सुद्धा ते मुलांमुळे, मला खरं सांगू का, मुलांमुळे सुद्धा मला सुद्धा ते सगळं बघायला भेटलं.
हम्म. बरोबर बरोबर. नाही, मुलांच्या मेंटॅलिटीचा विचार करून तसंच डिझाईन केलं होतं ना कॅम्पला.
हो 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 हो. आणि आम्ही त्याच्यात डान्स घेतलाय, ड्रामा घेतलाय आणि एक सोशल ॲक्टिव्हिटीही घेतली.
अच्छा
एक रॅली काढली आम्ही, सेव्ह ट्रीज सेव्ह एन्व्हायरमेंट.
अच्छा अच्छा, ओके ओके. किती छान. म्हणजे असं शिकला शिकता तर आलंच मुलांना, मजा मस्तीही आली आणि शिवाय हे सगळं सुद्धा.
हो, शिवाय आलं.
हो ना, खरंच खूप मजा केली असेल ना.
हो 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 हो
आपलं मस्त सूप उकळतंय, त्यात थोडासा कच्चेपणा आहे. म्हणजे कसं आहे, आपण त्यात कॉर्नफ्लॉवर तर यूज केलेलं नाहीये, म्हणजे घट्टपणा सूपला येणं गरजेचं आहे. आपण जे पदार्थ याच्यात घेतलेत, म्हणजे दुधी घेतलं होतं, टोमॅटो घेतलं होतं, ते शिजवून घेतलं होतं, पण तरी सुद्धा उकळी आल्यानंतर ते परफेक्ट शिजणार आहे आणि मुलांना ते आवडायला हवं म्हणून त्यातले सगळे छान जे नंतर घातलेले पदार्थ आहेत त्याची सुद्धा टेस्ट त्याला येणार आहे. ते व्हायला थोडासा वेळ लागेल ना, तोपर्यंत आपण घेऊया एक छोटासा ब्रेक.
khamang mejwani,
काय आहे? बाबा, काका, मामा, आजोबा सगळे आजकाल खुश असतात, कारण आई, काकी, मामी, आजी न चुकता khamang mejwani बघतात.
khamang mejwani,
ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. आपलं सूप तसं तर तयार आहे, पण आणखीन एक गंमत आहे ज्याच्यामुळे मुलांना खायला मजा येणार आहे, हो की नाही?
हो, एकदम मस्त.
मग आपण ते काय करतोय ते माझ्या मैत्रिणींना सांगाल?
आपण ब्रेड क्यूब्स तळतोय, तो गोल्डन ब्राऊन झाला आणि त्या ब्रेड सूपमध्ये सूप बरोबर मुलांना दिला तर खूप आवडीने खातात.
येस. म्हणजे मस्त टेक्निक आहे, मुलांनी खायला पाहिजे म्हणून यांनी मस्तपैकी ब्रेडच्या या क्यूब्स करून घेतल्यात आणि ते आता आपण फ्राय करणार आहोत.
फ्राय करणार आहोत.
येस.
आणि मेन म्हणजे यांनी पोटही भरतो. मुलांना ब्रेड आयटम हा खूप आवडतो. टाक
टाकू जास्त?
एक, हां अजून एक टाक बस.
ओके. आणि हे नुसतं सूप प्यायला मुलं जर कंटाळली तर हे असं दाताखाली काहीतरी वेगळं येतंय म्हणून अजून मजा घेऊन घेऊन खाणार आहेत,
हो, खूप मजा वाटते. माझ्या मुलाला तर हे खूप पाहिजे असं तळून.
हो ना?
हां,
<laughs> आणि ब्रेडचे आयटम्स मुलांना ऑलमोस्ट आवडतातच, मग त्याच्यात आपण वेगवेगळ्या व्हरायटीज केल्या तरी खातात ना मुलं ब्रेड सोबत.
खूप खातात, खूप खातात.
टाकू का?
हां, टाक.
ओके.
आणि दिसायलाही खूप छान दिसेल ना म्हणजे सर्व केल्यानंतर, है ना?
सुंदर दिसतंय एकदम. हो हो, अगदी त्या मुलांना असं जाणीव होते का मम्मीने हॉटेलमधून आणले का काय.
हेच तर सिक्रेट असतं ना मम्मीचं, म्हणजे खायलाही छान छान पाहिजे आणि दिसायलाही असं मस्त की मुलांनी खाल्लं पाहिजे.
हो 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 हो. हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपल्याला तळायचं आहे.
ओके.
खूप जास्त तळले की कडू लागतील.
अच्छा.
तसं बोलायला गेलं ना, हे न तळता सुद्धा समजा आपल्याला लेडीज लोक, लेडीज जनरली खूप हेल्थ कॉन्शियस असतात, तर हे न तळता सुद्धा जर ब्रेड घेतले तुम्ही त्याच्यात सूपमध्ये तरीही खूप टेस्टी लागतं.
हं. हं, हं. हो, बरोबर. अच्छा, हां. ओके.
मी न तळताच खाते.
<chuckles> किंवा अगदीच नाही ब्रेड ब्रेडही खायचं नसेल तरी ते सूपच इतकं टेस्टी झालंय.
नुसतं सूप, हां नुसतं सूपही प्यायलं ना तरी हरकत नाही आहे.
तर ते हां, म्हणजे मुलांसाठी ट्रिक करायला छान आहे, पण जेव्हा आपल्याला खायचं असेल नुसतं सूप प्यायलं तरी.
हां हां, पण आज आपण मुलांसाठी बनवतोय.
हो हो अगदी. <chuckles>
गॅस बंद कर.
ओके.
आपले ब्रेड क्यूब्स तयार आहेत.
येस.
आता आपण सर्व करूया.
ओके. मस्त कलर आला ना आणि
हां, मस्त कलर आला आहे गोल्डन.
mejwani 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 mejwani.
mejwani khamang mejwani.
आपला टॅमॅटो सूप रेडी आहे.
येस.
टेस्ट करून सांगा कसं झालं आहे. गरम गरम प्या.
नक्की.
थोडंसं बटर टाकू दे.
आहा, बटर म्हणजे काय मजाच असते. फक्त तुम्ही कमी खा, नाहीतर असं हेल्थ कॉन्शियस माणसांनी बटर थोडं कमी खायचं असतं ना.
हो हो हो, बरोबर.
हम्म. मी खा
पण मुलांसाठी आपण बनवलेलं आहे, त्यामुळे मुलांना बटर हे खूप गरजेचं आहे.
हां, येस. आणि मला तर आवडतं, त्यामुळे मला अह, <chuckles> वाव, मस्त दिसते आणि त्या क्यूब्समुळे खूप छान वाटतंय.
मग प्रश्नच नाही. मग क्यूब्समुळे पण अजून मेन म्हणजे बीटमध्ये कलर येतो बीटमुळे, त्यामुळे खूप छान वाटतं.
गरम गरम. हम्म. हम्म. मस्त, खूप छान झालंय. कुठल्याही पदार्थाचा ती- म्हणजे असं अति नाही झालाय. म्हणजे साखर घालताना मला वाटलं होतं साखर थोडं गोड होतं की काही, पण अजिबात गोड बी नाहीये.
नाही, हां, हो हो
खूप मस्त आहे आणि त्या क्यूब्समुळे पण वेगळी टेस्ट आले. आणि आपण कुठलाही मसाला वापरलेला नाहीये, पण तरी त्याची टेस्ट अप्रतिम आली आहे.
हो हो, टेस्ट येते. आणि जास्त तिखट न करता, जास्त हे न करता मग मुलं आवडीने खातात.
नक्की नक्की.
त्यामुळे आईचा हा टेन्शन एक जातो का माझ्या माझा मुलगा भाजी खात नाही, माझा मुलगा दुधी खात नाही, गाजर खात नाही, बीट, हे टोटली त्याच्या म्हणजे पौष्टिकपणाचा आपण त्याला न कळत आपण देतोय.
येस, अगदी अगदी. म्हणजे पौष्टिकपणा तर इथे जपलेला आहेच, शिवाय चवीमध्ये सुद्धा कुठलीही कमतरता नाही आहे. इतकं अप्रतिम हे सूप झालेलं आहे. तुम्ही नक्की घरी करून बघाच. आणि शिवाय तुमच्याकडेही वेगवेगळे पदार्थ आहेत ना, अहो मग वाट कसली बघताय, आम्हाला लिहून कळवा ना. त्यासाठी आमचा पत्ता लागेल, मग तो हा घ्या, khamang mejwani at the rate Gmail dot com वर, Facebook dot com slash khamang mejwani किंवा YouTube dot com slash U N B Sumant. आमचे फोन नंबर लक्षात ठेवा, nine eight six nine double zero nine double four nine किंवा zero double two two seven four five nine double four nine. वहिनी, आज तुम्ही आम्हाला इतकं पौष्टिक आणि मुलांना आवडेल असं इतकं छान सूप करून दाखवलं, त्याबद्दल khamang mejwani परिवारातर्फे तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
Thank you.
मैत्रिणींनो, इथे khamang मेजवानीमध्ये नेहमीच नवीन नवीन एपिसोड्स तुम्ही बघत असता. मुलांना काय करायचं, डब्याला काय करायचं, वेगवेगळं काय पौष्टिक करता येईल, असं बरंच काय काही इथून शिकायला मिळतंच ना. ते तसंच नेहमीच पाहायला मिळणार आहे. नेहमीच नवीन नवीन पदार्थ तुम्हाला शिकायला मिळणार आहेत. पण त्यासाठी आमचे खमंगचे एपिसोड पाहायला मात्र अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया khamang मेजवानीच्या अशाच एका नव्या खमंग एपिसोडमध्ये. तोपर्यंत बाय.